बस चालवत असताना मोबाईलवर क्रिकेट मॅच बघणे एका खासगी बस चालकाला चांगलेच महागात पडले आहे. या चालकाला एसटी प्रशासनाने बडतर्फ केले असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार संबंधित खासगी कंपनीला पाच हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. एकवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दादर येथून स्वारगेटसाठी निघालेल्या खासगी ई शिवनेरी बसमधील चालक रात्री लोणावळाजवळ बस चालवत असताना क्रिकेट मॅच पाहत होता. संबंधित बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी यासंबंधी चित्रीकरण करून ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पाठवल्यानंतर त्यांनी तातडीने एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान एसटीच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी संबंधित खासगी संस्थेच्या चालकास बडतर्फ केले असून त्या संस्थेला पाच हजार रुपये इतका दंड ठोठावला आहे. यावर बोलताना मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की, ई शिवनेरी ही एसटीची मुंबई पुणे मार्गावर धावणारी प्रतिष्ठित बस सेवा असून या बसमधून अनेक व्यक्ती प्रवास करतात. अपघात विरहित सेवा हा या बस सेवेचा नावलौकिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे बेशिस्त वाहन चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालकांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. यामुळे एसटीच्या या प्रतिष्ठित सेवेबद्दल प्रवाशांचा विश्वास दृढ होत जाईल. भविष्यात एसटीकडे असलेल्या खासगी बसच्या चालकांना संबंधित संस्थेकडून वेळोवेळी शिस्तबद्ध वाहन चालवण्याचे प्रशिक्षण देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.